नाव माहीत नव्हतं तेव्हा शशिकला असणार आहे का काय असणार आहे, पण तेव्हा खलनायिका सांगितल्यावर मला अतिशय आनंद झाला, कारण TRPची गणितं ही वेगळ्या कारणासाठी इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
ती एक्साइटमेंट तुमची म्हणजे ती फुलफिल होणार, ती तुमची निराशा नक्कीच होणार नाही. आणि
तर तुमचं स्वागत आहे टेलीगप्पामध्ये. लवकरच नवीन मराठी मालिका सुरू होते. एक पुन्हा एकदा खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार आहात. ही सिरियल कशी मिळाली आणि लाईक कशी झाली या शशिकलाची सुरुवात?
मला एक दिवस फोन आला की आपण असं असं करतो, सोल प्रोडक्शनचं आहे, आणि मला तेव्हा माहीत होतं सोल प्रोडक्शन म्हणजे अबोली ते करताय स्टार प्रवाहावर, त्यामुळे मला ऐकून नक्कीच माहिती होतं.
हा.
सो त्यामुळे अशा प्रकारे त्यांनी मला विचारलं. आणि खलनायिका करायचं म्हटल्यानंतर मला अतिशय आवडतं, म्हणजे बाकीचे रोल करण्यापेक्षा खलनायिकेला कंगोरे आहेत खूप, त्यामुळे शशिकला करायला नाव माहीत नव्हतं तेव्हा शशिकला असणार आहे का काय असणार आहे, पण तेव्हा खलनायिका सांगितल्यावर मला अतिशय आनंद झाला, कारण एकतर मला वेगवेगळे पैलू दाखवता येतात, त्यांना वेगवेगळं लिहून आणता येतं की काय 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 कारस्थान करेल, कसं करेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ना एक त्याच्यात अंडरलाईन असं होतं की तुम्ही कितीही वाईट वागला तरी नेहमी चांगलं आणि सत्य असतं ते जिंकणार आहे, हे सातत्याने आता सांगावं लागतं समाजाला. पूर्वी माहीत होतं, आता ते आठवण करून द्यावी लागते.
हम्म.
आणि ती आठवण हे मालिका बघताना होणार लोकांना की तुम्ही किती कट कारस्थान केलं तरी चांगुलपणाचं वजन जास्त असतं.
जास्त
हा पारडं हलत राहील, पण शेवटी काय असतं, चांगुलपणा हा.
जिंक. बरं, तुमच्या या लुक बद्दल काय सांगाल?
माझा लुक म्हणजे मला कॉटनच्या साड्या खूप आवडतात आणि कॉटनच्या साड्या मला खूप आवडतात.
आहे. हम्म.
आणि बाकीचं त्यांनी हे सगळे ज्वेलरी आणि हे सगळं त्यांनी दिलेलं आहे, त्याच्याबद्दल माझं कधीच काही म्हणणं नसतं, कारण ह्याच्यात खूप नटायचं आहे तिला, कारण तिच्याकडे भरपूर पैसा आहे शशिकलाकडे, आणि शशिकलाचा नवरा बाहेरगावी परदेशात असल्यामुळे तिच्यावर तशी जबाबदारी नाही, किंवा सतत एक घरात नवरा असल्यामुळे त्याच्या मागे मागे करावं लागतं किंवा त्याला त्याच्या वेळा पाळाव्या लागतात सगळ्या त्याच्या कामाच्या वगैरे वगैरे, तर सगळी कसलीच जबाबदारी तिच्यावर नाही.
हा. हम्म. बरोबर.
त्यामुळे तिला दुसरं काय आहे काम, नटायचं, कटकारस्थान करायचं आणि मी मला बघा आणि फुलं व्हा, एवढाच तिचा सगळा तिचा दिनक्रम आहे.
कटकारस्थान. हम्म.
त्यामुळे हे जेव्हा त्यांनी मला सांगितलं की असं तुला नटावं, माझ्या पर्सनल आयुष्यात atisha naik म्हणून मी फार नटत नाही, मला फार तशी आवड नाही, पण इकडे मग म्हणूया की हे जे त्यांनी दिलं तेव्हा असं वाटतं वा छान, हा लुक बदलतो.
हो, आवड. थोडा लुक बदल
आणि इतर वेळेला जे मी करत नाही ते कोणाच्या तरी हा त्या भूमिकेची गरज म्हणून मला ते करता येते.
करता मिळतो.
आणि माझी ती म्हटलं तर ती बाई म्हणून जी हौस असते काही थोडंसं कधीतरी पूर्ण होते असं आहे.
पूर्ण. बरं, प्रोमोमध्ये पण आम्ही बघितलं की नीना कुलकर्णी सोबत तुमचं खूप जुगलबंदी बघायला मिळते.
हो.
पण शूट करताना ती किती मजा असते आणि तुमचा ओरिजिनल बॉन्ड कसा आहे?
नाही, शूट करताना कोणाबरोबरच काहीच तुम्ही मी कधीच नाही हो, माझी कधीच नाहीच होत तशी.
हम्म. हम्म.
एक तर ते खूप सिनियर आहेत मला, त्यामुळे मी स्वतः माझं शूट नसतं, माझं सीन नसतात, तेव्हा मी माझ्या रूममध्ये माझं वाचन किंवा माझं काहीतरी व्हिडिओज वगैरे काही बघणं. मला काही कुत्रे आणि मांजरी आणि घोडे आणि प्राणी वगैरे मला खूप आवडतात, पण त्या संदर्भातले काहीतरी बघणं, वाचन होणं किंवा पुस्तक वाचणं हे माझं जास्त होतं.
बरं. व्हिडिओ. हां.
त्यामुळे मी तशीही कुणाच्यामध्ये जाऊन टाइमपास नाही.
बरं. आणि बाकी कलाकारांसोबत म्हणजे बॉन्ड कसा आहे सेटवर?
माझा उत्तम बॉन्ड आहे सगळ्यांबरोबर, कारण मी कोणाच्या स्पेसमध्ये घुसत नाही. त्यामुळे मुद्दाम जाऊन गप्पाच मारायला बसले किंवा मुद्दाम जाऊन काहीतरी प्लॅन्स आखले किंवा काही, मी काहीच करत नाही. त्यामुळे ते मी तिथे असेन आणि ते असतील आणि मग तिथे काही छान छान गप्पा टप्पा झाल्या तर ते होतात. त्यामुळे माझं कोणाशीच काही नाही.
हां.
पण ही मुलं खूप गमतीशीर आणि मजा करतात सेटवर.
हां.
ते वातावरण खूप छान असतं सेटवरचं, प्रामाणिकपणे काम करतात, चोख पाठांतर असतं आणि डिरेक्टर काय सांगतोय त्यानुसार कसं करायचं ह्याच्यासाठी मेहनत घेतात. त्यामुळे मला फार ते बघून खूप आनंद होतो, कारण मला अशी लोकच जमतात मला आणि मला आवडतं त्यांच्याबरोबर काम करायला.
बरं, म्हणजे सिरियल आता खूप स्टार प्रवाह नंबर 1 वर आहेच, पण सिरियलची TRP तुम्हाला पर्सनली किती मॅटर करते एखाद्या सिरियलसाठी?
माझ्या मेहनतीत नाही फरक पडत त्यांनी, मी तेवढीच मेहनत घेते.
हां.
म्हणजे मी मुळात नाटकवाली असल्यामुळे समोर एक प्रेक्षक असला काय आणि हाऊसफुलचा बोर्ड लागून गँगवेमध्ये लोक बसल्याचे काय, मी माझा परफॉर्मन्स तेवढ्याच ताकदीने देणार.
बरं.
कारण TRPची गणितं ही वेगळ्या कारणासाठी इम्पॉर्टंट आहे. पण मला असं वाटतं थकून थकून जर माणूस घरी आला किंवा एखाद्याची जर त्या सिरियल बरोबर नाळ जोडली गेली असेल तर त्याच्याशी मग तो TRP काही असला तरी मला त्या प्रेक्षकाचं मनोरंजन करायलाच पाहिजे, मग मी तेवढीच मेहनत घ्यायला पाहिजे. TRPच्या गणितानुसार जे काही निर्णय असतील ते मानणं हे माझं काम आहे, पण त्याच्यासाठी वेगळं काम करणं हे नाही मला मान्य. माझा जो मेहनतीचा माझा जो पिंड आहे मी तशीच मेहनत घेणार, कारण मी ऑलवेज 100% मेहनत घेते. त्यामुळे ती कमी पण नाही होणार आणि ती म्हणजे 100%पेक्षा अजून काय असणार.
आणि ते स्क्रीनवर दिसते तुमची मेहनत. बरं, खलनायिकेची भूमिका करता नेहमीच, असं होतं ना एखादा माणूस अनुभव असतो की अरे प्रेक्षक भेटतात आणि म्हणतात या नाही या खूप तुम्ही वाईट वागता वगैरे, असा एखादा तुमचा अनुभव?
हो हो हो, मला एकाने विचारलं होतं की तुम्हाला मुलगा आहे का, तर मी म्हटलं नाही. बरं आहे मुलगा नाही आहे, तर सुनेला छळ छळ छळलं असं आणि जगणं हराम केलं असतं. तर ही माझी पावती आहे. तर परत तुम्ही कसं घेता ती गोष्ट त्याच्यावर आहे सगळं.
हो, बरोबर. ती पोच पावती.
हां, आणि माझं म्हणणं आहे ते त्या भूमिकेसाठी आहे ना, atisha naik म्हणून वेगळी आहे ह्याच्यापेक्षा, त्यामुळे मी का वाईट वाटून घेऊ.
राईट. मग हेच वर्क लाईफ आणि हे शूट वगैरे तुम्ही सगळं कसं मॅनेज करता?
कधी कधी ना घरून म्हणजे जेव्हा मेकअप करतो तेव्हा आपण त्या भूमिकेत येतो आणि मेकअप काढल्यानंतर मग तुम्ही परत म्हणजे मी जी आहे atisha naik तशी येते. त्यामुळे त्याचं ओझं घेऊन मी घरी जात नाही आणि घरचं ओझं येतं कधी कधी आपल्या बरोबर, कारण खूप जबाबदाऱ्या असतात, ते येतं.
हो.
पण भूमिकेची जबाबदारी घरी घेऊन जावी नाही लागत, कधीच नाही लागत आणि कोणी घेऊन जाऊही नाही, नाहीतर अवघड होईल.
हो.
पण कधी कधी घरची जबाबदारी, कारण ते 24/7 आपलं घर आणि ती नाळ जोडलेली आणि त्याचं ते सगळं असतंच ना जबाबदाऱ्या, त्यामुळे ते कधी कधी येतं थोडंसं वाटीभर ओझं, पण नाहीतर ते हो, नाहीतर ते वेगवेगळं मला बरोबर मॅनेज करता येतं आणि इतकी वर्ष झाल्यामुळे ते आता जमायला लागलंय.
हां. हम्म. हम्म. जम बर बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल जे इतके एक्सायटेड आहेत या सिरियलसाठी?
एक्सायटेड म्हणजे माझं असं म्हणणं आहे की ती एक्साइटमेंट तुमची म्हणजे ती फुलफिल होणार, ती तुमची निराशा नक्कीच होणार नाही. आणि ही बघत राहा सातत्याने, ही आमची ही मालिका बघत राहा, कारण स्टार प्रवाह नेहमीच वेगळं काहीतरी देण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतं आणि त्याला तुम्ही नेहमी दाद देता, तशी ह्याही मालिकेला द्या.
Thank you so much, thank you so much आपल्याकडून.
Thank you, thank you, thank you so much, thank you.